दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, राजियाने अफजल मारिला, कर्म केले यश आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी pratapgad वर afzal khanाचा कोथळा काढल्यानंतर सभासद बखरीमध्ये आलेलं हे वर्णन. मराठ्यांच्या आणि शिवरायांच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिली गेलेली ही घटना. या घटनेमुळे स्वराज्य उभारण्याची प्रेरणा सर्वांनाच मिळाली. pratapgadaच्या युद्धात शिवरायांनी ज्या waghnakh या शस्त्राचा वापर करून afzal khanाचा कोथळा बाहेर काढला, तीच waghnakh london museumमध्ये ठेवण्यात आली होती असं म्हणतात. तिथे ती कशी पोहोचली याला बराच इतिहास आहे. पण आता हीच waghnakh राज्य सरकारच्या पुढाकाराने maharashtraत आणण्यात आली आहेत. मात्र इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी या वाघनखांवर आक्षेप घेऊन ही waghnakh शिवरायांची नाहीत असं म्हटलंय. यावरून मोठा गदारोळ पाहायला मिळाला. पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरंच ही waghnakh शिवरायांची नाहीत का? आणि जर सरकार लंडनहून आणत असलेली waghnakh खरी नाहीत तर खरी waghnakh नेमकी आहेत तरी कुठे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांनी लंडनच्या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली शिवरायांची waghnakh maharashtraत आणण्याचं जाहीर केलं. ही waghnakh तीन वर्षांसाठी maharashtraत असणार आहेत. मात्र यानंतर अनेकांकडून दावे प्रतिदावे करण्यात आले. काहींनी हीच waghnakh खरी असल्याचं जाहीर केलं तर काहींनी यावर प्रश्न उपस्थित केला. मुनगंटीवार यांनी यावर स्पष्टीकरण दिलं होतं. त्यानंतर ही waghnakh भारतात आणण्यासाठी म्युझियमसोबत तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एक सामंजस्य करार करण्यात आला. आता एकोणीस जुलैला साताऱ्यामध्ये शिवरायांच्या वंशजांच्या उपस्थितीत या वाघनखाचं स्वागत करण्यात येणार आहे. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या संग्रहालयात waghnakh आणि इतर शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शनीचं उद्घाटन यावेळी करण्यात येणार आहे. मात्र इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी या वाघनखांवर आक्षेप घेत ही waghnakh शिवरायांची नाहीत असं म्हटलं, ज्यामुळे खोटं खऱ्याचं प्रकरण अजून पेटलं. सावंत यांच्या मते afzal khan वधाच्या वेळेला जे waghnakh नावाचं शस्त्र शिवरायांनी वापरलं होतं ते शस्त्र कुठलं आहे आणि कुठे आहे याविषयीची स्पष्टता एकोणीसशे एकोणीस पर्यंत होती. हे शस्त्र सातारा छत्रपतींच्या शिलेखान्यात होतं, त्याविषयीच्या नोंदी देखील उपलब्ध आहेत. मात्र आता जे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेलं waghnakh सरकार भारतात परत आणत आहेत ती afzal khanाचा वध केलेली waghnakh नाहीत हे स्पष्ट आहे. पुढे सांगताना सावंत म्हणाले की अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी दुसरा बाजीराव यांच्या पराभवानंतर सातारा छत्रपतींच्या गादीवर प्रतापसिंह महाराजांना बसवलं होतं. त्या महाराजांनी ग्रँड डफ नावाच्या इतिहासकाराला, ज्याने मराठ्यांचा इतिहास लिहिला आणि जो साताऱ्याचा रेसिडेंट सुद्धा होता, त्याला waghnakh भेट म्हणून दिली होती. हा ग्रँडडफ प्रतापसिंह महाराज यांचा चांगला मित्र देखील होता. ज्यानंतर ग्रँडडफचा वंशज अँड्रियन ग्रँडडफने ही waghnakh म्युझियमला भेट म्हणून दिली. पण इथे कुठे अशी नोंद केली गेली नाही की ही waghnakh शिवरायांची आहेत. याशिवाय संग्रहालयाच्या कॅटलॉगमध्ये ही waghnakh शिवरायांची अस्सल waghnakh असल्याची कुठेही नोंद नाही. जर एकोणीसशे एकोणीस पर्यंत साताऱ्यात असलेल्या वाघनखांच्या नोंदी आणि छायाचित्र उपलब्ध आहेत तर या लंडनमध्ये असलेल्या वाघनखांना खरं का मानावं असं इंद्रजित सावंत यांचं म्हणणं आहे. त्यांनी याबाबत सरकारवरही आक्षेप घेत म्हटलं की सरकारकडून शिवरायांची waghnakh परत आणण्याची जी काय कथा रचली जात आहे ती पूर्णपणे खोटी असून हे इतिहासाच्या आणि इतिहास लेखनशास्त्राच्या कसोटीवर टिकत नाही. आमच्यासारख्या संशोधकांनी आम्ही त्याच्या विषयीचा रिसर्च करून शोध निबंध लिहिले आहेत. मात्र शासन नवीनच कुठला तरी शोध लावतंय आणि शिवछत्रपतींची नसणारी गोष्ट शिवछत्रपतींची आहे असं सांगत आहे.
ही जनतेची दिशाभूल करण्याची गोष्ट आहे, ती शासनाने थांबवावी आणि जर त्यांच्याकडे या संदर्भातले पुरावे असतील तर शासनाने जनतेसमोर आणावेत, अशी भूमिका इंद्रजित सावंत यांनी मांडली. याचं उत्तर देताना मात्र sudhir mungantiwar पुरते गोंधळले. विधानसभेत त्यांनी असं निवेदन केलं की लंडनची waghnakh ही शिवरायांची आहेत असा कोणताही दावा करण्यात आलेला नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे सरकारच्या जी आरवर सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहेत आणि शिवभक्तांमध्ये संभ्रम वाढत चाललाय, कारण जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ही waghnakh शिवरायांचीच आहेत. त्यामुळे शिवरायांच्या नावे केवळ राजकारण होतंय का असा प्रश्न अनेक शिवभक्त विचारत आहेत. मुळात शिवरायांनी अफजल खानाला वाघनखांनी मारलं की इतर शस्त्राने याबाबतही संभ्रम आहे. काही इतिहासकार वाघनखांनी मारल्याचं आपल्याला सांगतात, तर समकालीन श्री शिवभारत ग्रंथ वाघनखांचा उल्लेख करत नाही. शिवरायांनी खानाच्या पोटात तलवार खुपसली असा उल्लेख देतो. तलवार म्हणजे बिचवा, कट्यार किंवा खंजीर असावी असे अनेक इतिहासकार सांगतात. त्यामुळे ते श्री शिवभारत ग्रंथ हेच प्रमाण मानावं असेही स्पष्ट करतात, कारण बिचव्याने मारलं याला पुराव्यांचं बहुमत आहे. पण दुसरीकडे श्री शिवभारत, जयदेव शकावली, अज्ञानदासाचा पोवाडा आणि सभासद बखर असं म्हणतात की जेव्हा शिवरायांनी अफजल खानाला मिठी मारली तेव्हा त्यांनी आपली तलवार सेवकांकडे दिली होती. याचा अर्थ अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूला केवळ शक्तीच्या आधारे मारणं शक्य नव्हतं. त्यामुळे आधी शिवरायांनी waghnakh वापरली असावीत आणि नंतर त्यांनी बिचव्याचा वापर केला असावा असा तर्क अनेक इतिहासकार लावतात. कारण याचा एक पुरावा आपल्याला कान्होजी जेधे यांच्या एका करिण्यात मिळतो. त्यात असं लिहिलं आहे की अफजल खानाने राजश्री स्वामींची मान बगलेस धरली तेव्हा राजश्रींनी पंजास पोलादी वाघनखे घातली होती. त्याचा मारा करून आतडी बाहेर काढली तेव्हा मान सोडवून पट्टा राजश्रींनी हाती धरला. इतिहासात जितकं शिरलं तितक्याच नवनवीन गोष्टी आपल्याला सापडत जातात. त्यात शिवरायांचा इतिहास जितका पराक्रमी तितकाच तो संवेदनशील. त्यामुळे शिवरायांशी निगडीत कोणतीही गोष्ट असो तिचा राजकारणासाठी वापर न व्हावा याची काळजी केवळ राजकीय नेत्यांनीच नाही तर सर्वसामान्य लोकांनी घ्यायला हवी. शिवकाळातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.